नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये लिपिक आणि शिपाई या दोन पदांसाठी तीनशे पेक्षा जास्त जागांसाठी नवीन पदभरती आलेली या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तर यामध्ये लिपिक या पदासाठी जर म्हटलं तर दोनशे एकसष्ट एवढ्या जागा असणार आहे मित्रांनो. शिपाई या पदासाठी जर म्हटलं तर सत्त्याण्णव एवढ्या जागा असणार आहे. पुढे जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख असणार आहे एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ठीक आहे, म्हणजे अगदी तुम्हाला आठ ते नऊ दिवसाचा टायमिंग दिलेला आहे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी. त्यानंतर प्रवेशपत्र तुम्हाला कधीपर्यंत येऊ शकतात त्याची इथं संभाव्य तारीख दिलेली मित्रांनो पाच आणि सहा नोव्हेंबर पर्यंत तुमचे प्रवेशपत्र देखील येणार आहेत. आणि त्यासोबत तुमची ऑनलाईन परीक्षा जी होणार आहे नऊ, दहा, अकरा नोव्हेंबर या दरम्यानमध्ये होणार आहे, अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. म्हणजेच अगदी एक ते दोन महिन्यामध्ये ही पदभरती पूर्ण करण्याचा यांचा टार्गेट आहे मित्रांनो. त्यानुसार ही पदभरती इथं आलेली आहे. पुढे जर म्हटलं तर मुलाखत आणि कागदपत्र पडताळणी ही जी माहिती आहे ती आपल्याला पुढे वेबसाईटवरती दिली जाईल, अशा प्रकारची सूचना इथं दिलेली आहे. या पदभरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या आपण नोट्स देखील काढलेले आहेत, त्या नोट्स बद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर लगेच आपण या व्हिडिओला पुढे कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर म्हटलं तर लेटेस्ट dcc bank भरतीसाठी आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत. यामध्ये ही chandrapur dcc bank भरतीसाठी भरती आलेली या पदभरतीसाठी या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. यामध्ये आपण काय काय उपलब्ध करून देत आहोत, यामध्ये मागील पस्तीस पेक्षा जास्त झालेल्या प्रश्नपत्रिका तुम्हाला इथं उपलब्ध करून देतोय तर dcc bank भरतीच्या, आणि त्यासोबत विषयानुसार नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देतोय. यामध्ये या पस्तीस प्रश्नपत्रिका अतिशय महत्त्वाच्या असणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक्झाम पॅटर्न समजून येणार आहे, कोणत्या विषयावरती किती प्रश्न येतात, पॅटर्न कसा असणार आहे, टॉपिक कोणकोणते असणार आहे, त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी टाकलेले आहे, तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. अदरवाईज या पस्तीस प्रश्नपत्रिका तुम्हाला आपण पीडीएफ स्वरूपामध्ये सेंड करणार आहोत आपल्या नोट्समध्ये. त्यासोबत तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि I am P G K या विषयांच्या नोट्स देखील देतोय. यामध्ये प्रत्येक या विषयाच्या नोट्स शंभर ते दीडशे पेजेसच्या सेपरेट विषयाच्या नोट्स असणार आहे. प्रत्येक विषयासाठी वेगवेगळ्या शंभर ते दीडशे पेजेसच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. अशा प्रकारच्या या चार ते पाच विषयांच्या नोट्स आणि पस्तीस प्रश्नपत्रिका आपण आपल्या या नोट्समध्ये उपलब्ध करून देतोय. तर या सर्वांची एकत्रित किंमत फक्त एकशे अठ्ठ्याण्णव रुपीज ठेवलेली आहे. यामध्ये प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जर जाणून घ्यायचं म्हटलं तर लेटेस्ट ratnagiri dcc bank भरतीचे पेपर झाले, त्यामध्ये लिपिक या पदाच्या दहा पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत, शिपाई पदाच्या पाच पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका, व्यवस्थापक या पदाच्या दोन प्रश्नपत्रिका, भंडारा जिल्ह्याचे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये पेपर झालेत, याच्या सुद्धा तुम्हाला लिपिक आणि शिपाई या पदाच्या दोन्ही पदाच्या प्रश्नपत्रिका भेटणार आहे. तर ठाणे जिल्ह्याचे सुद्धा पेपर झालेत ऑगस्ट मध्ये, त्याच्या सुद्धा तुम्हाला लिपिक आणि शिपाई या दोन्ही पदाच्या पेपर ज्या क्वेश्चन पेपर आहेत ते तुम्हाला इथं दिल्या जाणार आहेत मित्रांनो. तर हे पेपरचं स्वरूप असणार आहे. हे सर्व जे पेपर आहेत वर्कवेल नावाची ही जी कंपनी मित्रांनो तिने घेतलेले आहेत. आणि लेटेस्ट जर म्हटलं तर अहमदनगर, सातारा, रायगड, चंद्रपूर या जिल्ह्यांचे देखील हे जे पेपर आहेत, ऑनलाईन जे पेपर होणार आहेत ते वर्कवेल नावाची ही जी कंपनी आहे तेच घेणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर त्यासाठी तुमच्यासाठी या पस्तीस प्रश्नपत्रिका आणि या विषयानुसार नोट्स अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचंय आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हाच नंबर असणार आहे एक्क्याण्णव एकोणचाळीसचा नंबर. ठीक आहे, तर पेमेंट करून तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला या सर्व प्रश्नपत्रिका, यामध्ये पस्तीस प्रश्नपत्रिका आणि या विषयानुसार नोट्स तुम्हाला हे सर्व जे पीडीएफ आहे, स्टडी मटेरियल आहे ते सर्व व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाणार आहे आपल्या टीमतर्फे अगदी कमी किमतीमध्ये. तर D C C bank भरतीसाठी चंद्रपूर, अहमदनगर, सातारा कोणत्याही जिल्ह्यासाठी अर्ज केला असेल तर त्याच्यासाठी हे स्टडी मटेरियल तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण प्रत्येक जिल्ह्याचा अभ्यासक्रम हा अगदी सारखाच दिलेला आहे. अभ्यासक्रम देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर चला आता पुढे आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर बघा आता आपण व्हिडिओला पुढे कंटिन्यू करत आहोत. जाहिरात आपण पुन्हा ओपन केलेली आहे. तर बघा परीक्षा शुल्क किती असणार आहे त्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे, ते आपण माहिती जाणून घेऊया. तर परीक्षा शुल्क जर म्हटलं तर आपल्याला परीक्षा शुल्क असणार आहे पाचशे साठ रुपये. ठीक आहे, तर एवढं परीक्षा शुल्क असणार आहे, यामध्ये जीएसटी सुद्धा इन्क्लूड असणार आहे मित्रांनो. म्हणजे पाचशे ते सहाशे दरम्यानमध्ये तुम्हाला परीक्षा शुल्क इथं भरावं लागणार आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथं हेल्पलाईन नंबर आणि ईमेल दिलेला आहे. दोन इथं हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत. कोणत्या प्रकारची अडचण आली, तांत्रिक अडचण, तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता किंवा इथे एक ईमेल I D दिलाय त्यावरती मेल तुम्ही इथं करू शकतात मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला भरतीसाठी पात्र उमेदवार, मुलाखतीसाठी पात्र उमेदवार हे सर्व ज्या लिस्ट आहे ते त्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. ही ऑफिशियल वेबसाईट आहे जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. हिची हिची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर तिथून तुम्ही या वेबसाईटला भेट देऊ शकता. पुढे जर म्हटलं तर पुढे आपल्याला शैक्षणिक अर्हताविषयी माहिती दिलेली आहे. शैक्षणिक अर्हता आपल्याला इथं जाणून घ्यायची आहे. लिपिक या पदासाठी जर म्हटलं तर दोनशे एकसष्ट जागा आहेत. वयोमर्यादा जर म्हटलं तर एकवीस, कमीत कमी एकवीस वर्ष असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. याच्यासाठी जर म्हटलं तर कोणत्याही शाखेतील पदवी असेल, पदवी म्हणजेच तुमचं जरी टी वाय कंप्लीट असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकतात. आणि त्यासोबत तुमच्याकडे M S C I T, ठीक आहे, M S C I T आपल्याकडे असणं गरजेचं असणार आहे किंवा M S C I T नसेल तर संगणकाचा इतर कोणत्याही प्रकारचा जो कोर्स आहे तुम्ही उत्तीर्ण केला असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकतात. म्हणजे एक पदवी असणं गरजेचं असणार आहे आणि प्लस तुम्हाला इथं M S C I T पाहिजे आहे. ठीक आहे, M S C I T आपल्याला इथं झालेलं पाहिजे आहे. तर ही तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता असेल तर लिपिक या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. M S C I T नसेल तर एम एस सी I टीचा समतुल्य एखादा कोर्स असेल तर तुम्ही उत्तीर्ण केलेला असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. पुढे जर म्हटलं तर शिपाई या पदासाठी म्हणजेच पिओन म्हणजे शिपाई या पदासाठी जर म्हटलं तर सत्त्याण्णव जागा आहेत. याच्यासाठी आपल्याला वयाची अट ठेवण्यात आलेले अठरा ते अडतीस वर्ष. याच्यासाठी फक्त दहावी उत्तीर्ण गरजेचं असणार आहे. दहावी पास उमेदवार सर्व तुम्ही इथं अर्ज करू शकतात मित्रांनो. कोणत्याही प्रकारची इतर आपल्याला शैक्षणिक अट इथं दिलेली नाहीये. ठीक आहे, चला पुढे पुढे जर म्हटलं तर आपण अजून आता अभ्यासक्रमाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. इथं वेतन श्रेणीविषयी इथं माहिती दिलेली आहे. तर वेतन श्रेणी म्हटलं तर स्टार्टिंग पेमेंट तुमचा आरामशीर इथं एकवीस हजार प्लस असणार आहे मित्रांनो आणि हे पेमेंट तुम्हाला आरामशीर सत्तर हजार पेक्षा जास्त जाणार आहे. ठीक आहे, त्याच्याविषयी इथं माहिती दिली, एवढं तुमचं एकत्रित पेमेंट असणार आहे. त्यानंतर जर म्हटलं तर लिपिक या पदासाठी हे स्टार्टिंग पेमेंट झालं. शिपाई पदासाठी जर म्हटलं तर तुमचं अठरा हजार प्लस तुमचं इथे स्टार्टिंग पेमेंट असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या पदभरतीसाठी जर तुम्ही अर्ज केला तर ही परमनंट नोकरी असणार आहे मित्रांनो. काळजी करू नका, परमनंट मध्ये तुम्हाला इथं नोकरी इथं मिळवण्याची संधी असणार आहे. त्यानंतर पुढे बघा, या पदभरतीसाठी ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप इथं प्रत्येक पदभरतीचं सारखंच दिलेलं आहे मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर गणित झालं, बँकिंग झालं, सहकार झालं, सामान्य ज्ञान झालं, चालू घडामोडी झालं, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था झालं, त्यानंतर मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान झालं आणि बुद्धिमत्ता झालं. तर या तुम्हाला सात ते आठ विषयांवरती प्रश्न विचारले जातात. आणि इथून मागे जेवढे पण जर म्हटलं तर जेवढ्या पण पदभरती आलेल्या त्या dcc bank भरतीमध्ये, यामध्ये अहमदनगर म्हणा, त्यासोबत जर म्हटलं तर सातारा म्हणा, रायगड म्हणा, लेटेस्ट झालेले रत्नागिरी किंवा भंडारा जिल्हा म्हणा, तर यांच्यासाठी सुद्धा अभ्यासक्रम हा सारखाच होता. त्या अभ्यासक्रमानुसार आपण इथं नोट्स उपलब्ध करून देतोय. या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. या नोट्समध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. पेमेंट ठेवलेलं आहे एकशे अठ्ठ्याण्णव रुपीज. तर या नोट्सचा तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. याच्या व्यतिरिक्त आणि एवढ्या चांगल्या नोट्स तुम्हाला इतर कोणत्याही ठिकाणी भेटणार नाहीयेत मित्रांनो. ठीक आहे, तर चला पुढे जर म्हटलं तर आता तुम्हाला संपूर्ण इथं ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप इथं समजून आलं. तर ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला नव्वद प्रश्न विचारले जाणार आहेत. तर नव्वद गुणांसाठी, ठीक आहे, प्रत्येक एक प्रश्न एक गुणासाठी असणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. निगेटिव्ह मार्किंग यासाठी नसणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. पुढे जर म्हटलं तर आपली ऑनलाईन जी परीक्षा असणार आहे नव्वद गुणांची आणि दहा मार्काची तुम्हाला मुलाखत असणार आहे आणि कागदपत्रांसाठी तुम्हाला दहा मार्क इथे दिले जाणार आहेत. आणि आता यामध्ये सर्वप्रथम लेखी परीक्षा होणार आहे नव्वद गुणांची. आता लेखी परीक्षेमध्ये तुम्ही उत्तीर्ण झाला तर यामध्ये आपल्याला ज्यांना पण जास्त मार्क मिळणार आहेत या प्रमाणामध्ये जेवढे पण पदसंख्या आहेत एकाच तीन एवढ्या पदामध्ये आपल्याला इथं सिलेक्शन केलं जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच या रेशोमध्ये सिलेक्शन केलं जाणार आहे. म्हणजे जसं की दोनशे पदसंख्या आहे ते लिपिक या पदासाठी, तर आपल्याला सहाशे विद्यार्थ्यांना तिथं बोलवलं जाईल मुलाखतीसाठी. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं आपल्याला समजून घ्यायचं आहे एकाच तीन एवढा इथं रेशो असणार आहे मुलाखतीसाठी. ठीक आहे, म्हणजेच लेखी परीक्षेमध्ये ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील नव्वद गुणांपैकी तर त्यांना मुलाखतीला बोलवलं जाईल या रेशोमध्ये, एकाच तीन या रेशोमध्ये मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. मुलाखत ही दहा गुणांची असते मित्रांनो. दहा गुणांपैकी जर विचार केला तर यामध्ये आपल्याला पाच गुण हे कागदपत्र कागदपत्र पडताळणीसाठी असतात आणि पाच गुण आपल्याला हे मुलाखतीसाठी असतात. आणि शिपाई या पदासाठी जर म्हटलं तर टोटल दहा गुण आपल्याला मुलाखतीवरती डिपेंड असतात. हे फक्त लिपिक पदाचं झालं, कागदपत्रांसाठी पाच गुण आणि पाच गुण आपल्याला जे पण मुलाखतीचे प्रश्न विचारले जातील त्याच्यासाठी. अशा प्रकारचे हे लिपिक या पदाचं झालं. आणि शिपाई पदाचं जर म्हटलं तर दहाच्या दहा गुण, ठीक आहे. शिपाई या पदासाठी जर म्हटलं तर सर्व दहाच्या दहा गुणांसाठी तुम्हाला मुलाखत असणार आहे, हे देखील लक्षात घेणं गरजेचं असणार आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला कोणकोणती कागदपत्र असणं गरजेचं असणार आहे त्याची संपूर्ण लिस्ट दिलेली आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे कागदपत्र लिस्ट दिले, याच्यावरती आपण जास्त टाइमपास करणार नाहीयेत. पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला इथं जे सांगितलं मुलाखत या याचं प्रमाण कसं असणार आहे त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. तर इथं बघा जे तुम्हाला मी इथं सांगितलेलं आहे शिपाई यासाठी जर म्हटलं तर दहा गुणांची डायरेक्टली मुलाखत असणार आहे. आणि लिपिक पदासाठी जर म्हटलं तर आपल्याला दहा पैकी पाच गुण जर म्हटलं तर आपल्याला कागदपत्र इथं शैक्षणिक पात्रतेनुसार म्हणजेच कागदपत्रांसाठी असणार आहे आणि पाच गुणांची तुमची इथं मुलाखत होणार आहे. मित्रांनो कागदपत्र कोणकोणती असणार आहे त्याच्यासाठी किती गुण आहेत त्याच्याविषयी माहिती इथं दिली आहे, जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. यांच्यानुसार आपल्याला एवढे मुलाखतीला इथं गुण दिले जाणार आहेत, हे पाच गुण. आणि जी पण प्रश्न विचारले जाणार आहेत ते जे पण प्रश्न विचारले जाणार आहेत त्याच्यासाठी पाच गुण इथं तुम्हाला दिले जाणार आहे. अशा प्रकारचे टोटल शंभर गुणांवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढे जर म्हटलं तर अंतिम निवड यादी ही शंभर गुणांपैकी तुमची असणार आहे मित्रांनो. नव्वद गुण तुमचे लेखीचे आणि दहा गुण तुमचे मुलाखत प्लस कागदपत्र पडताळणीचे, त्याच्यावरती तुमचे इथं सिलेक्शन असणार आहे. ठीक आहे, बाकी जर म्हटलं तर काही वेगळी प्रक्रिया नसणार आहे मित्रांनो. ऑनलाईन परीक्षा शुल्क विषयी इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढे जर आलं तर अजून काय माहिती दिली ते आपण जाणून घेऊया. तर इथं बघा ऑनलाईन अर्ज आजपासून भरायला सुरुवात झालेली आहे, काळजी करू नका. तर त्याच्यावरती सुद्धा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याच्यावरती सेपरेट आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणारच आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितला तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजून येणार आहे. तर अशा प्रकारची चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये इथं भरती आलेली आहे, म्हणजेच C D C C bank भरती दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.